नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, अत्यंत शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी, ती म्हणजे ई पीक पाहणी संदर्भात. मंडळी, अगोदर ई पीक पाहणी ही पंधरा सप्टेंबरपर्यंतच करण्यात आली होती. आता तिला मुदतवाढ देऊन ती तेवीस सप्टेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. त्या संदर्भातच हा शासनाचं परिपत्रक निघालेलं आहे. कशा प्रकारे शेतकऱ्यांना याचा कशा स्वरूपात याचा फायदा होणार आहे. मंडळी, राज्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस हा एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आला आहे. प-, दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत शेतकरी स्तरातील पीक पाहणी करीत उपलब्ध आहे. परंतु राज्यात बहुतेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी विविध मुद्दीत पूर-, पूर्ण झाली नाही असे निदर्शनास आले. तसेच अद्याप याबाबत योग्य प्रचार प्रसिद्धी न झाल्याने शेतकऱ्यांमार्फत पिकाची नोंद ही अत्यंत कमी प्रमाणात नोंदवण्यात आली आहे. तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस करता सात दिवसाची दिनांक तेवीस पावतो शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी नोंदणीची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मंडळी, तलाठी स्तरावरील पीक पाहणी मुदत सात दिवसाची करण्यात आलेली, चोवीस नऊ किंवा तेवीस इतकी मुदतवाढ देण्यात आलेली. तसेच याबाबत योग्य प्रचार प्रसिद्धी करून शेतकऱ्यांमार्फत जास्तीत जास्त पीक पेरा नोंदणी करण्याबाबत योग्य ते निदर्शन स्वरूपात देण्यात यावेत. या दिलेल्या मुदतवाढीवर शेतकऱ्यांना स्वतः पीक पेरा नोंदता येईल याबाबत जनजागृतीसाठी योग्य कारवाई देखील करण्यात येणार आहे. तर मंडळी, <coughs> अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना तेवीस सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणी करण्यात येणार आहे. त्यामुळे अजूनही जे शेतकरी पीक पाहणीचे बाकी असतील त्यांनी लवकरात लवकर आता ई पीक पाहणी करून घेण्यात करून घ्यावे, कारण की आता तेवीस सप्टेंबरपर्यंत परत मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर मंडळी, ही होती माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.